नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. धुळे येथे काल दहा दिवसाच्या लाडक्या गणरायाला मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. मात्र गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान धुळ्यातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गणेश विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टर खाली आल्याने तीन बालके जागीच ठार झाल्याची घटना धुळे शहरापासून जवळ असलेल्या चितोड गावात घडली आहे. परी बागुल, शेरा सोनवणे, लड्डू पवार अशी मर्त मुलांची नावे आहेत. तर या दुर्घटनेत सहा जण जखमी झाले. त्यांच्यावर भाऊसाहेब हिरे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यापैकी एकाची स्थिती गंभीर आहे, त्याला अतिदक्षता विभागात दाखल करण्यात आलं आहे. या प्रकरणी पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू असून घटना नेमकं कशी घडली याचा तपासही सुरू करण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण गाव शोकाकुळ झाले आहे. ट्रॅक्टर चढून ड्रायव्हरने तो सुरू केला, मात्र या ट्रॅक्टरच्या आजूबाजूला असलेले तीन चिमुकल्या मुलांची मुलांची अंगावरून हा ट्रॅक्टर गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. उभ्या असलेल्या ट्रॅक्टरजवळ या मुली खेळत असताना हा भीषण अपघात घडला आहे. या घटनेमुळे एक महिला देखील गंभीररित्या जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तसेच इतर पाच ते सहा जणांची देखील दुखापत झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यामुळे हा अपघात नेमका कसा झाला, गाडीच्या ड्रायव्हरच्या लक्षात कसे आले नाही याचा तपास सध्या सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी चितोड गावात धाव घेतली, पाहणी सुरू केली. तसेच ट्रॅक्टर देखील पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. यासोबत ट्रॅक्टर चालकाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू केली आहे. या अपघात मृत्युमुखी पडलेल्यामध्ये एक मुलगी चार वर्षाची, एक सात आणि एक चौदा वर्षाची अशा तीन मुली असून एक महिला देखील गंभीररित्या जखमी झाली आहे. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.